नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी, पालक तसेच शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे. कारण की राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस तसेच राज्याचे शालेय शिक्षण मंत्री माननीय दादा भुसे यांनी राज्यातील शाळांसंदर्भात अतिशय महत्त्वाचे असं विधान केलेलं आहे आणि या निर्णयाची अंमलबजावणी येत्या 100 दिवसात पूर्ण करणार असल्याची घोषणा केलेली आहे. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. राज्यातील शालेय शिक्षकांमध्ये प्रचंड गुणवत्ता आहे. त्यांच्या गुणवत्तेला प्रोत्साहन देऊन चांगले परिवर्तन घडू शकते. या बळावर महाराष्ट्र शालेय शिक्षणामध्ये पुन्हा एकदा आघाडीवर येईल असा विश्वास माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त विद्यार्थ्यांना संविधानिक मूल्य शिकविण्यावर भर द्यावा असे निर्देश त्यांनी दिले. येत्या 100 दिवसात करावयाची कामे आणि उपाययोजना याबाबतच्या आराखड्यावर मुख्यमंत्री श्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या शिक्षण विभागाच्या बैठकीत चर्चा करण्यात आली. मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले, शासनाच्या शाळांमधील विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड गुणवत्ता आहे. त्यांना घडविणारे उत्कृष्ट शिक्षक ही मोठी संपत्ती आहे. त्यांचा इतरांसाठी आदर्श म्हणून उपयोग करा. वेळोवेळी उपयुक्त ठरणाऱ्या शाळा, शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या माहितीकरता शाळा आणि शिक्षकांचा वेळ वाया जाऊ नये यासाठी ही माहिती डिजिटल स्वरूपात एकत्र करा. पूर्व प्राथमिक शिक्षणाची नोंदणी करून त्यांना कमीत कमी कोणत्या बाबी आवश्यक असाव्यात हे सांगून त्यांना प्रमाणपत्र द्या. पालकांचा विश्वास राहावा यासाठी हे प्रमाणपत्र त्यांनी दर्शनी भागात लावण्याची अट असावी असेही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितले. तर विद्यार्थिनींना सायकल वाटप केल्यामुळे त्यांचे शाळेत येण्याचे प्रमाण वाढल्याचे सिद्ध झाले आहे. ही योजना सुरू राहावी असे सांगून मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले, विद्यार्थ्यांच्या शाळेतील पहिल्या दिवसाचे स्वागत करा. यासाठी सर्व मंत्री, सचिव यांच्यासह मान्यवरांना पहिल्या दिवशी शाळेत जाण्यासाठी सूचित करा. समूह शाळा ही अतिशय महत्त्वपूर्ण आणि आवश्यक बाब आहे. तथापि कमी संख्या असणाऱ्या शाळांमधील विद्यार्थ्यांना समूह शाळांमध्ये होणारे लाभ योग्य प्रकारे समजावून सांगा असे निर्देश त्यांनी विभागाला दिले आहेत. तर अन्य काही ठळक मुद्दे. राज्यगीत सर्व शाळांमध्ये सक्तीचे तसेच मराठी भाषेची प्रभावी अंमलबजावणी करणार. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातील संरचना लागू करण्यासाठी सर्व शाळा, अंगणवाडी केंद्राचे जिओ टॅगिंग करून छायाचित्रांसह मॅप करणार. राज्य अभ्यासक्रम आराखडा 2025-26 पासून लागू करणार. PM Shri शाळा योजनेच्या धर्तीवर प्रत्येक क्लस्टरमधून एका शाळेचा CM Shri शाळा म्हणून विकास करणार. सर्व विद्यार्थ्यांच्या आधार क्रमांकाची वैधता तपासणार. शाळा व्यवस्थापन समितीची पुनर्रचना करून बळकटीकरण करणार. तर शिक्षक भरती प्रक्रिया जलद गतीने राबविणार.